जोरात.
घाटणदेवी माता की
जय.
घाटणदेवी माता की, माता की जय.
ए भाऊ, पेढा ना पेढा.
तर नमस्कार, सध्या आपण चाललो आहे आई घाटणदेवी माता ची ज्योत आणण्यासाठी. आपल्याला गावाकडे देवी बसवायची आहे, त्यासाठी ज्योत दरवर्षी आपण घेऊन येतोय. तर आता ह्या घोटी शहरातून आपण टोल नाका पार केला आहे. तर आता लगेचच थोड्या वेळात पोहोचणार आहे आपण घाटणदेवी.
आपला प्रवास झालेला आहे तो घाटणदेवी या मंदिराजवळ आहे. बघा, इथं मागं तुम्ही घाटणदेवी मंदिर पाहू शकता. तर चला, लगेचच आपल्याला ज्योतची तयारी करायची आहे. भरपूर उशीर झाला आहे, त्याच्यामुळे इकडे सर्वच मंडळी आपली ज्योतची तयारी करते. चला जाऊया मंदिराकडे, दर्शन घेऊया. लगेच ज्योत काढून आपण सुरुवात करूया.
तर ज्योत बांधायची तयारी झाली आपली. ज्योतीला कापूर वात लावणे. हे बघा, ही ज्योत आहे आपली, पवनकडे ज्योत आहे. पांडू आता टावेल फाडतोय आणि त्या ज्योतीचं तेल आपल्या हातावरती पडून त्यासाठी टॉवेल खाली आपल्याला गुंडाळायचं आहे, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही. बघा, ज्योतीची तयारी पूर्णपणे झालेली आहे. तर आता आपण मंदिरात दर्शनासाठी चाललो आहे. तर हे आहे आई घाटणदेवी माताचं देवीचं मंदिर. थळघाट म्हणजे कसारा घाटाच्या जिथून सुरू होतो आहे तिथं हे घाटणदेवी मातेचं मंदिर आहे. तिथंच आपल्याला हे सुंदर असं मंदिर, खूप सारी गर्दी झालेली आहे आणि सुंदर अशी इथं आई घाटणदेवी मातेची मंदिर मूर्ती आहे. संगमनेरी जो दगड असतो त्या दगडात कोरलेली ही मूर्ती आहे आणि खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, आई घाटणदेवी मातेची ही मूर्ती आणि सारी गर्दी. तर चला, आता आपल्याला ज्योत आपली पेटवून घ्यायची आणि इथून ज्योत पेटवल्यानंतर आपल्याला ती पेंडशेतपर्यंत घेऊन जायचे आपल्या गावापर्यंत. या का भरपूर सारे तरुण जे मंडळ आहेत आई नवरात्र उत्सवाचे, वेगवेगळ्या कला आपले गाणे सादर करतात. कोणी कोणी ज्योत आणायलासाठी आलेले आहे. भरपूर इथे खूप वातावरण बनवून टाकले हे मंडळाने. खूप भारी गाणे बनवत होते. बघा, संपूर्ण वातावरण जे आहे हे गाण्याने दुमदुमलंय.
बाहेरील परिसराचा आनंद घेऊन आपण पुन्हा एकदा मंदिरात आलो, कारण आपली ज्योत पेटवायचं काम चालूच आहे. हे बघा, संतोष आणि जयराम जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत आपले, मस्तपैकी आता घाटणदेवी मातेच्या तिथं जी ज्योत आहे त्यातून आपली ज्योत पेटवून घेतली. आता ही ज्योत न विझता आपल्याला आपल्या गावापर्यंत घेऊन जायचं आहे. बरेचसे मंडळी इथं आलेले आहेत ज्योत नेण्यासाठी. तर चला, तुम्ही व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा, आम्ही ज्योत कशा पद्धतीने घेऊन जातो पायी. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा, सुंदर असा देवीचा गाभारा. या गाभाऱ्यामध्ये आपण ज्योत पेटवलेली आहे सध्या आणि ही ज्योत घेऊन आपल्याला निघायचं आहे. तर या घाटण देवीचं विशेष सांगायचं म्हणजे भरपूर सारी नवरात्रीला 9 दिवस भरपूर अशी गर्दी या घाटणदेवी मंदिरात असते. नाशिकपासून 50 किलोमीटर ते कसाऱ्यापासून 15 ते 20 किलोमीटर असणार हे घाटणदेवी मातेचं मंदिर. नवसाला पावणारी देवी अशी सुद्धा याची आख्यायिका खूप छान. तरुण मित्रमंडळ, आता ही मंदिरातून आम्ही ज्योत जी आहे ती बाहेर घेऊन निघालेलो आहे. तर फोटो सेक्शन पण झालं आपलं. ते बघा, सर्वच कार्यकर्ते निघाले ज्योत घेऊन.
माता की
जय!
घाटणदेवी माता की, माता की जय! कोरपाडा देवी माता की जय! जय जवान!
तर फायनली आपण ज्योत घेतलेली आहे आणि ज्योत घेऊन आपण निघालेलो आहे आपल्या घराकडे. आपण बघतोय.
तर आता आपण मंदिराच्या बाहेर निघलो गेटमधनं. तर आता ही पायी ज्योत घेऊन एक एक कार्यकर्त्याचं नंबर असणार आहे. रस्त्याने 2-2, 3-3 किलोमीटर चालत घेऊन जायची आणि बाकीचे गाडीमध्ये बसून राहणार. मग तो दमल्यानंतर दुसरं घेणार आहे. बघा, पहिलंच घेतलं अजितने घेतले. आता अजित कुठपर्यंत घेऊन चालतोय हे आपल्याला बघायला लागेल आणि आपला नंबर कधी येतोय ते पण पाहावं लागेल. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. अशी ही ज्योत घेऊन आम्ही घाटण देवीवरून निघालोय आता पेंडशेत गावाला. आपल्याला तिथे नवरात्र उत्सवासाठी देवीची स्थापन करायची मूर्ती, त्यासाठी ही ज्योत घेऊन चाललेलो आहे आपण. बघा, रस्त्याने भरपूर सारं इगतपुरी म्हटलं का फॉग सिटी मित्रांनो, भरपूर धुकं असतं इगतपुरीला. हे बघा, सगळीकडे धुकंच आणि भरपूर सारे आपल्याला रस्त्याने ज्योत जाताना दिसतात. आपला अजित भरपूर जोरात घेऊन पळू राहिलाय आपल्या पुढेच. बघा, गाडी त्याच्या समोर आहे, त्याच्या मागं मोटरसायकल आहेत दोन. आता सुनीलने घेतली होती. आता प्रत्येकाची वेळ येणार आहे, प्रत्येकाचा कडे घेणार आहेत ते. प्रत्येक कार्यकर्त्याकडे थोडं थोडं वेळ अशी आपली ही ज्योत देऊन प्रत्येकजण थोडं थोडं अंतर कापत पुढं निघालो. तर मग एकाची झाली हो दुसऱ्याकडं. अशी ही ज्योत, पायी ज्योत आपली चालली, पेंडशेत या गावी पोहोचणार आहे. तर चला मग थोडा वेळ म्हटलं आपणही घेऊ. पहिल्यांदाच आपला हा अनुभव, पहिल्यांदाच आपण ज्योती घेण्यासाठी आलो होतो. दरवर्षी पुरवायचं, यावर्षी म्हटलं आपण पण येऊ. आपली खूप वर्षांपासूनची ही इच्छा होती, ती आज आपली पूर्ण झाली. आई घाटणदेवी मातेची ज्योत आपण घेऊन थोडा वेळ का होईना पण 3 किलोमीटर चाललो. तर अशी मित्रांनो आपली घोरपडा आई मातेची ही ज्योत घेऊन आपण चाललेलो आहोत. त्यानंतर समोर मस्तपैकी टोल नाका आहे. टोल नाक्याच्या आसपास जवळ आलेलो आहे आता आपण.
ए भाऊ, पेढा ना पेढा. पेढा. आमचे गावचे पेढेवाले, सुंदर पेढा भेटतात त्यांच्याकडे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण घोटी टोल नाक्याजवळ आहे. घोटी टोल नाका आहे हा. इकडे नाशिककडे जातो आणि मागं मुंबईकडे रस्ता जातो. तर इथं आपले मित्र आहेत, गाववाले आहेत, पेढे विकायला असतात. हे दाखव रे पेढे. तर त्यांच्या पेढ्यांची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. टोल नाक्याला असतात ते पेढे घेऊन.
एक नंबर पेढा.
एक नंबर पेढा आहे त्यांचा, कंदी पेढा. बघ, कधी तुम्ही मुंबई प्रवास करत असाल तर घोटी टोल नाक्याला यांच्याकडून नक्की पेढे घ्या, चांगले पेढेवाले आहेत.
50चं पाकिट आहे. पैसे काढ ना.
का नाही रे पैसे?
त्यानंतर मस्तपैकी आपल्या जी गाडी आणली होती आपण, तिचा डिझेल टाकून घेतलं पेट्रोल पंप घोटीजवळील. त्यानंतर मस्तपैकी आपण चहाचा आस्वाद घेतला. बरेच किलोमीटर चालू आल्यानंतर पिंपळगाव मोर येथे चहाचा आस्वाद घेतला सर्व आपले मंडळाचे कार्यकर्ते आणि मस्तपैकी चहा घेऊन आपण निघलो. शेवटी आपण येऊन पोचलो होतो बारी घाटामध्ये. तिथं मर्याईचे दर्शन घेतलं आणि हा बारी घाटामध्ये आपला गावाकडून आपण राहुल बोलावला होता. राहुलकडे ज्योत दिली होती, कारण घाटाने बरेचसं वरती चालत पळत यायचं होतं. राहुलनी ज्योत आणली. त्यानंतर फायनली मित्रांनो, कळसुबाईचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या पेंडशेत गावाच्या कमानीपाशी येऊन थांबलो. इथं थांबायचं कारण असं झालं की इथून आपल्याला आपली जी देवीची मूर्ती आहे ती मूर्ती गाडीत घेऊन गावामध्ये तिची स्थापना करण्यासाठी न्यायची होती, त्याच्यामुळं गाडीमध्ये मूर्ती बसवली. त्यानंतर मस्तपैकी गाडीच्या आपल्याला इथून मागं ज्योत, पुढे गाडी मागं ज्योत अशी आपल्याला मिरवणूक गावापर्यंत न्यायची होती, त्याचीच ही तयारी चालली होती. बघा पुढं देवी, त्याच्यामध्ये गाणी लावली होती आणि मस्तपैकी ज्योतवाला पाठीमागं. अशा प्रकारे आपली ही ज्योत आहे ना, फायनली गावामध्ये येऊन पोहोचली. या घोषणांची आतिषबाजी आणि गावाच्या जवळ ही आपली ज्योत येऊन पोहोचली.
कळसुबाई माता की जय. दमला. आई घाटनदेवी माता की. आवाज पाहिजे रे.
थांबा, आरड.
बोल अंबे माता की जय. कळसुबाई माता की जय. घाटनदेवी माता की जय. जय भवानी.
जय शिवानी.
कळसुबाई माता की जय. बोल अंबे माता की जय. आई जगदंबेचा. अरे काढा.
कळसुबाई माता की. अरे, वजनदार माणसं बरोबर ना.
मुरली बाबाची जागा घेतली आपण.
बोला कळसुबाई माता की जय. अंबे माता की जय.
त्यानंतर नवरात्रीची घटस्थापना करून घेतली, देवीचं आसन व्यवस्थित करून घेतलं आणि देवीचे घट भरले. तर अशा पद्धतीने आपली आजची ह्या देवीची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, तुमच्याकडे अशी देवीची स्थापना करतात का? तुम्ही देवी बसवतात का? नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आपलं घट स्थापनेची पूर्ण तयारी झालेली आहे. आता घट पण भरून झालेत. तर मस्तपैकी आपल्याला आता देवीची आरती घ्यायची. तर चला मित्रांनो, या आरतीला. तर बघा, हे आपले बाबा मस्तपैकी घटस्थापना त्यांच्या हातनं आपण केली आहे. आणि फायनली मित्रांनो, आरती झाली. असा आमचा हा आजचा नवरात्रीचा पहिल्या माळीचा दिवस, ज्योत आणण्याचा पहिला दिवस, घाटघर ते पेंडशेत अशी ज्योत आपण आणली. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही पण अशी ज्योत आणता का? नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा.